शंभर जोडचा चालला
काय उराले
स्वच्छता.
नाश्ता इकडे जाय ना.
आत्ताच झाला.
त्या पाण्यात दुधा त्या हौदात कुठे दुधा कुत्रे मित्रे हिंडतात ते तिथं.
या कोणत्या पाण्यात? माठ भरेल आहे ना. चला रे इकडे.
अटी जाणार रे पन्नी बाहेर.
हा, बाहेर नाही थंड आहे. काय?
चला हो.
ओ सुमित भाऊ,
उचला ना हो देवा.
अरे उचला तर
हा, लोटा लोटा, बस बस ना, जादा ना करू.
लोटा ना हो.
ते मुया नाही तुटल्या पाहिजे तुझ्या.
चला घे. तिकडे चाललं ना ते तिकून लावा लागतं तुम्हाला.
हा, एक इकून घ्या.
अरे घ्या ना हो देवा.
ते लय मोठी आहे.
तिकून लावलं ना ते.
हे लय मोठी आहे ना बाबा.
एकाच्या दोन करायचे.
कमी कमी याचं हे करता.
ते अशी हलडोल ना करणं जास्त तिकून तिकून लावा लागतं.
चलावे लावावे.
ते लावा देवा तुम्ही जास्त उच्च.
हे काळी पडली हा.
बर.
घड इकडून आहे, इकडे जास्त पाहिजे.
मग हे काळी तिकून लावा ना जाळी.
हे आता बॅलन्स बरोबर झालं तेव्हा हा बा.
पण हे लहान झाले ना रे.
काही नाही हो.
नाही नाही, ते राहू द्या ना, ते काही नाही.
नाही नाही, वसंतराव आणि शरीर बारीक आहे, पण कामाला शरीर खतरनाक आहे ना आमच्यापेक्षा.
लागता काय?
हा.
लहान आहे म्हणून काय आहे?
बाबा, लागता काय?
हा. हो दे. किती वाजता यायला लागते मग सांगा, आम्ही येतो तरी. त्या केळीवाल्याला फोन करून देऊ.
आता हे पहिले नाही भेटत.
काल झालेल्या
वादळी वाऱ्यामुळे आमच्या केळीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काल संध्याकाळी 6:30 वाजता एवढी चक्रीवादळ झालं की केळीचं आमचं एवढं नुकसान झालं की शासनाने याच्या इकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे, नाहीतर शेतकरी हा आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. माझं शेत आहे 3 एकर भाऊ. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की याच्यात कोणतीही दीर्घाई न करता तातडीने मदत द्यावी, नाही तर अन्यथा दुसऱ्या पर्यायानं आम्ही.
केळीचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान आमच्या ज्यांना बघितलेही जात नाही, इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि शासनाचा यांच्यावर काहीतरी हे लवकरच मदत जाहीर करावी असं आम्ही हे करत आहोत. इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की आता आमच्या ज्यांना बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इथलं हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही, पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. याची काहीतरी ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू. धन्यवाद.